पोलीस मुख्यालय सांगली येथील शहीद स्मारक येथे पोलीस स्मृतिदिन परेड संपन्न झाली. 21 ऑक्टोबर 1959 या दिवशी लडाख येथे हॉट स्प्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव पोलीस दलातील 10 शूर शिपायांच्या तुकडीवर चिनी लष्कराच्या सैन्याने पूर्वतयारीनिशी हल्ला केला. त्या 10 शूरवीरांनी शत्रूशी निकराची लढत देऊन देशासाठी आपले देह धारातीर्थी ठेवले. तेव्हापासून 21 ऑक्टोबर हा दिवस देशातील सर्व पोलीस दलाचे वतीने पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो. पोलीस स्मृती दिनाच्या दिवशी एकाच वेळी देशातील सर्व पोलीस मुख्यालयाच्या ठिकाणी 1 सप्टेंबर ते 31 ऑगस्ट या वर्षाच्या कालावधीत ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी अंमलदारांना आपले कर्तव्य बजावत असताना वीरमरण आले त्या सर्वांना आदरांजली वाहण्यात येते. 1 सप्टेंबर 2024 ते 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत देशातील सर्व राज्यातून एकूण 191 पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी आपले कर्तव्य बजावत असताना देह धारातीर्थी ठेवले. त्या सर्व शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात आली. सदर परेडचे नेतृत्व पोलीस मुख्यालय सांगलीचे राखीव पोलीस निरीक्षक बाळूतात्या आलदर यांनी केले. सदर परेडमध्ये 30 पोलीस अंमलदाराचे सशस्त्र पथक सहभागी झाले होते. सदर पथकाने परेडच्या वेळी हवेमध्ये बंदुकीच्या फैरी झाडून शहीदांना मानवंदना दिली. त्यावेळी सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी गणवेशावर पोलीस ध्वजदिवसाचे स्टिकर लावले होते. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक संदीप घुगे उपस्थित होते. मिरज विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस उप अधीक्षक संजय मोरे तसेच सदर कार्यक्रमासाठी अन्य पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, मंत्रालयीन स्टाफ हजर होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक बाळासाहेब माळी यांनी केले. कार्यक्रमामध्ये शहीदांच्या नावाचे वाचन आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी केले.
1 सप्टेंबर 2024 ते दिनांक 31 ऑगस्ट 2025 या कालावधीत कर्तव्य बजावत असताना विविध राज्यातील निमलष्करी दलामधील ज्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना असीम ध्येयनिष्ठेने आपले कर्तव्य बजावत असताना वीरगती प्राप्त झाली, त्या वंदनीय वीरश्रेष्ठांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आज आपण इथे जमलो आहोत. त्या वीर जवानांची नावं आता वाचण्यात येतील. त्यांच्या पवित्र स्मृतींना मी आपणा सर्वांच्या वतीनं विनम्रपणे अभिवादन करतो. जय हिंद.